मंचर शहराचे वैभव म्हणजेच पांडवकालीन तपनेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आज त्रिपुरारी पौर्णिमेचे औचित्य साधून बाबा अमरनाथ सेवा समिती आयोजित दीपोत्सव अर्थात देवदिवाळी मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. या दीपोत्सवात सहभागी होण्यासाठी मंचर शहरातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील हजारोच्या संख्येने महिला, नागरिक तसेच युवा वर्ग सहभागी झाला होता. अमरनाथ सेवा समितीचे कार्यकर्ते आणि उपस्थित जनसमुदायाच्या वतीने मंदिर परिसरात दिव्यांची रोषणाई करून संपूर्ण परिसर उजळून टाकण्यात आला होता. चला तर पाहूयात स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून सविस्तर रिपोर्ट आणि समितीचे अध्यक्ष सुरेश भाऊ घुले यांची मुलाखत यामधून.
जय भोले, जय अमरनाथ. बाबा अमरनाथ सेवा समितीच्या माध्यमातून दरवर्षी या ठिकाणी त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त भव्य असा दीपोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येतो. महादेवाच्या या मंदिरामध्ये गेली 5 वर्ष आम्ही या ठिकाणी बाबा अमरनाथ सेवा समितीच्या माध्यमातून भव्य असा दीपोत्सव असेल, उत्कृष्ट अशी आकर्षक अशी रोषणाई असेल, आकर्षक अशी फुलांची सजावट असेल, आकर्षक अशी रांगोळी असेल, त्याचप्रमाणे भाविकांना, आलेल्या भाविकांना भोजनाची व्यवस्था असेल किंवा आलेल्या भाविकांसाठी विविध कार्यक्रम या मंचर परिसरामध्ये आम्ही दरवर्षी करत असतो. त्याचप्रमाणे बाबा अमरनाथ सेवा समितीच्या माध्यमातून आम्ही अमरनाथ यात्रा असेल, चारधाम यात्रा असेल, अशा देखील यात्रा आम्ही संपन्न करत असतो दरवर्षी. आणि यावर्षी भाविकांनी अतिशय चांगला असा प्रतिसाद दिला. मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही गर्दी जर पाहत असाल तर तुम्हाला दिसत असेल की मंचर शहरामध्ये हा असा एक नाविन्यपूर्ण कार्यक्रम पहिल्यांदाच मंचर नगरीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हा साजरा होत आहे आणि भाविकांनी त्याचा आनंद घेतला, याचा देखील आम्हाला खूप समाधान आहे.
मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा, अंबे मा जगदंबे मा, जय अंबे मा.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. खरं तर या संपूर्ण कार्यक्रमाचं यूट्यूबच्या माध्यमातून थेट प्रक्षेपण करण्याचं काम पत्रकार बांधव विनोदजी शेटे सरांचंही खरं तर मनापासून आभार.
ब्लर होतोय.